त्यामुळे जर आता मुंबई ऊर्जा प्रकल्पाला पैसे मिळत असतील, ते पण वाजवी दराने, महापालिकेचा टॅक्स तीस टक्क्यांनी कमी होत असेल, तर माझं असं म्हणणं आहे, पुढचे प्रश्न आपले मार्गी न लागण्याचं कारण जे माझ्या माझा वैयक्तिक मत आहे की येत्या या काही दहा बारा वर्षामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे नागरिक इकडे आलेले आहेत आणि ह्यांना वाटतं की त्या नागरिकांच्या जोरावर, म्हणजे ह्यांना म्हणजे समोरच्यांना, त्यांना वाटतं की त्या नागरिकांच्या जोरावर आपण निवडून येतो आणि आपली संख्या कमी दिसते. जसं पनवेल विधानसभेचं झालं किंवा आता उरणचं झालं, मग ह्या शहरांमध्ये खारघर असेल, करंजाडे, उलवे, द्रोणागिरी, रसायनी भाग या सगळ्या शहरांमध्ये वाढते नागरिकीकरण जे आहे त्याच्यामुळे त्या जोरावर हे जिंकतात असं वाटतं. तर माझी एक या नेत्यांना रिक्वेस्ट आहे, आपण एक असं पत्रक काढलं पाहिजे जे साधं पत्रक असेल, हे महत्वाचे मुद्दे हे बाहेरच्या आलेल्या किंवा भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या नागरिकांपर्यंत देखील पोहोचणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्यांना देखील आपण प्रवृत्त केलं पाहिजे की इथून पुढे जागा भले आपल्या गेल्यात, आपण स्थानिक आहोत, परंतु तुम्ही देखील इथे राहायला आले, तुमचे देखील प्रश्न तेवढेच महत्वाचे आहेत. जर आमचे प्रश्न सुटले तर तुमचे प्रश्न देखील मार्ग मार्गी लागणार आहेत. हा देखील महत्वाचा मुद्दा याच्यात मला वाटतो, कारण बऱ्याच जणांनी मुद्दे मांडले त्याचा मी उहापोह करणार नाही, कारण खारघरमधून बरेच प्रश्न आले, परंतु आज जरी तुम्ही स्थानिक वहिनी असलात तरी मुद्दे तुम्ही भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या नागरिकांसाठी मांडतायत, हे जोपर्यंत त्यांच्या कानावर जात नाही तोपर्यंत ते आपल्यासाठी उतरणार नाही. आणि पत्रकार बंधू, तुमच्या माध्यमातून मला त्यांना अपील करायचं किंवा त्यांना एक मला नम्र विनंती करायची आहे की या सगळ्या नागरिकांनी देखील आपल्या स्थानिकांसोबत तुमचे देखील रोजगार आहेत, तुम्ही देखील इथे इथून पुढे कायमचे राहणार आहात, तर तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला नक्कीच या महाविकास आघाडीच्या संपूर्ण नेत्यांसोबत आणि आमचे ज्या ज्या स्थानिक संस्था आहेत, मग त्याच्यात ठाकूर काका आणि सगळीच मंडळी आहेत, या सगळ्यांसोबत तुम्हाला उतरावं लागेल, तेव्हाच आपण इथून पुढे, नाहीतर आपल्यात हे जे गटबाजी लावले हा देखील एक नवीन राजकारणाचा पार्ट आहे त्यांचा, परंतु हे ओळखायला आम्ही तरुण मंडळी कमी नाही. आणि इथून पुढे जे जे लागेल तरुणांना अपील, कारण एअरपोर्ट येऊ घातलेलं आहे, आपण नुसतं भांडतोय, सगळं करतोय, परंतु दादा मला सांगायला आवडेल की शेतकरी कामगार पक्ष आणि जे एम एम चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून गेले सहा सात महिने आम्ही एअरपोर्टला लागणारा तरुण आपला तर असलाच पाहिजे, परंतु नोकऱ्या काही एक दोन हजार पाच हजार नसणार आहेत, तिथे दोन तीन लाख नोकऱ्या असणार आहेत, तर आपण कोणी येऊ परंतु त्या तिथे लागण्यासाठी जाणारा मुलगा जो असेल त्याला त्या स्किल डेव्हलपमेंटचं सर्टिफिकेट नसेल तर त्याला कोणी विचारणार नाही, कारण ती ती एक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेत आपण बसायला पाहिजे. म्हणून हे आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही हे प्रकरण हे पूर्ण त्यांना फ्री ऑफ कॉस्ट मध्ये आम्ही त्यांना प्रशिक्षण देणार आहोत. ही सुविधा आपण चालू केलेली आहे. म्हणजे दिबा पाटील साहेबांनी जी आपल्याला रक्त सांडून सगळं शिकवलं, पण इथून पुढे जाताना जर पेपर प्रक्रिया असेल तर ही महाविकास आघाडी आणि आम्ही कुठल्याही पद्धतीत कसल्याही बाबतीत कमी पडणार नाही, हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी इथेच. आणि एक महत्वाचा मुद्दा राहिला की आता डीपीआर जो नवीन झालाय, या डीपीआर मध्ये बघा, आम्ही नगरसेवक असताना सगळे भांडलो, ज्या ज्या भागातील मग कळंबोली, खारघरे सगळे असतील, या डीपीआर मध्ये वारंवार भांडून त्याच्यात टॅक्स कमी झाला. पण डीपीआर मध्ये बाळूशेठ आणि सगळ्या मंडळींना सांगणं आहे की जे ग्राउंड, जे आपले समाज मंगल कार्यालय होते, हे पहिले ग्रामपंचायत असताना तसेच होते, परंतु आता डीपीआर मध्ये आम्ही मुद्दे मांडून सगळ्यांनी काही नगरसेवक आपले तिथून डिस्क्वालिफाईड केले महिन्यासाठी, परंतु हे काही डीपीआर मध्ये त्याचा विचार केला नाही. तर ही अतिशय वाईट, म्हणजे मला वाटतं डीपीआर तरी कुठल्या सांगण्यावर केलं, तर हे मुद्दे महत्वाचे भाई आपल्याला, आरसीबाई आपल्याला सगळ्यांना मिळून उचलायला लागतील असं मला वाटतं. एवढंच बोलतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.